MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
गावाने केला गौरव. बक्षीहिप्परगा येथील शेतकरी असलेले माने कुटुंबातील दोन्ही भावांची मुंबई पोलीसपदी निवड. मुंबई पोलीसपदी शेतकरी असलेले माने कुटुंबातील समाधान तुकाराम माने व विजय पांडुरंग माने यांची महाराष्ट्र मुंबई पोलीसपदी निवड झाल्याबद्दल बक्षीहिप्परगा दक्षिण सोलापूर येथील गावकऱ्यांच्या वतीने भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. तसेच या दोन्ही मुलांना घडविण्याचा ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे त्यांचे वडील तुकाराम कृष्णात माने व मातोश्री सौ मंगल तुकाराम माने यांचाही सत्कार करून त्यांना आदर्श माता पिता म्हणून गावच्या वतीने गौरविण्यात आले. या भव्य नागरिक सत्कार समारंभ कार्यक्रम प्रसंगी मंचावर उपस्थित सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जितेंद्र बाबा साठे, काटीगावचे सरपंच सुजित भैया हंगरकर, खेडगावचे सुपुत्र P S I Sanket Shinde, Akkalkot ग्रामीण पोलीस नामदेव मानेसाहेब, शिवसेना दी तालुका उपप्रमुख श्री सखाराम वाघ, संभाजी ब्रिगेड जिल्हा संपर्क प्रमुख छत्रगुण भाऊ माने, भाऊ ग्रुपचे अध्यक्ष श्री हनुमंत माने सावकार, उळेगावचे उपसरपंच श्री नेताजी भाऊ खंडागळे, श्री विश्वास भैया साते, ग्रामपंचायत सदस्य वडाळा, आर पी I नेते श्री राजेश अण्णा उबाळे, बक्षी हिप्परगे गावचे विद्यमान सरपंच मनोज भैया महाडिक, माननीय सरपंच श्री विश्रांत आप्पा गायकवाड, श्री शंकर यादव, श्री तुकाराम कोळेकर, श्री बाबुराव चव्हाण, वडजी गावचे माननीय सरपंच श्री विठ्ठल हाके, वरळे गावचे माजी उपसरपंच श्री श्रीमंत हक्के, युवा नेते सागर खांडेकर, वडजी तांड्याचे सेवा पुढारी ग्रामपंचायत सदस्य वडाळा श्री चांगदेव मोहिते, श्री उमाकांत शिंदे सर, वरळेगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष राजू हक्के, उद्योजक खंडू हाके, युवा नेते श्री यशवंत सोंडगे, क्रांती संस्थेचे अध्यक्ष किशोर चौधरी, ग्रामपंचायत सदस्य बालाजी यादव, माननीय हनुमंत पवार सर, माननीय सुरेश पवार सर, माननीय उपसरपंच बापू माने, श्री रामप्रभू निकम, शिवसेना बोरामणी विभाग प्रमुख सागर शिंदे उपस्थित होते. यावेळी बक्षी हिप्परगे गावातील विद्यमान सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन व पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व प्रतिष्ठित मान्यवर व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.